हॅलो फ्रेंड्स, मी मेघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे आणि आज आपण बनवणार आहोत ताकाचा मसाला. घरच्या घरी आपण बनवूया हा मसाला. हा खूप छान होतो आणि अगदी बाजारातल्या ताकासारखी चव लागते या मसाल्याने. तर तुम्ही हा घरी करून ठेवलात तर तुम्हाला टेन्शनच नाही की ताक करण्यासाठीच्या वस्तू आपण ताज्या नेहमी ठेवू नाही शकत घरामध्ये उन्हाळ्यात आणि महागाई होतात. तर त्यामुळं आपण हा मसाला जर घरी करून ठेवला तर 4 महिने आपल्याला सहज हा उन्हाळा पटकन निघून जाईल आणि रोजच्या रोज ताजं ताक, masala taak आपल्याला पिता येईल. तर आपण हा masala taak कसं करता येईल तर त्याचा मसाला आपण तयार करूया आणि हा मसाला खूप छान चवीला होतो, तुम्ही नक्की करून बघा आणि माझा हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी चमचा घेतला आहे, हा सर्वसाधारण चमचा आपल्या घरात असतो तोच घेतला आहे मापाला. तर याप्रमाणे सगळं माप घेतलं आहे. तर इथे मी 3 चमचे जिरे घेते आहे. जिऱ्याशिवाय तर आपला masala taak होऊच शकत नाही आणि खूप थंडपणा देतो हा शरीराला. तर आपण इथे 3 चमचे जिरे घेतलेत. त्यानंतर आपण 3 चमचे बडीशोप घेऊया. ही जाडवाली बडीशोप आहे ती आपण घेऊया, कारण की बडीशेपनी ना थंडावा जास्त येतो शरीरामध्ये आणि पाचकही आहे. आपण जेवणानंतर नेहमी घेतो सोफ, तर आपण इथे 3 चमचे बडीशेप घेतलेली आहे आणि याने खूप छान चव आणि सुगंध सुटतो. तर त्याच्यानंतर आपण एक 7-8 लवंगा घेतल्यात. लवंगाचा स्मेल जास्त स्ट्रॉंग असतो म्हणून मी इथे 7-8 घेतल्यात. त्याच्यानंतर एक 15-20 आपण काळी मिरी घेऊया. काळी मिरीनीसुद्धा पाचक चांगलं असतं पोटाला. त्याच्यानंतर हा सुकलेला कढीपत्ता घेतला आहे मी. तर तुम्ही ओला कढीपत्ता पण घेऊ शकता, भाजताना तो कुरकुरीत होऊन जातो, पण सुकवला तर जास्त काळ मसाला टिकतो. ताजा कढीपत्ता आपण सुकवला की तो 1 कप घेतला तर तो इतका कटोरीभर छोट्याशा होऊन जातो. तर तुम्ही 1 कप घ्यायचा आणि तो सुकवून घ्यायचा. तर ही दालचिनी आहे, 1-1.5 इंच घेतली आहे मी दालचिनी. दालचिनीसुद्धा थंडक देते शरीराला छान आणि पाचक पण आहे आणि याने मेटाबॉलिझम रेट वाढतो आपला, तर त्याच्यामुळं हे आपण ह्याच्यामध्ये घातलं आहे. तुम्ही जर ताजा कढीपत्ता घेऊन जर तो सुकवला तर तो तुम्हाला कुठल्याही रेसिपीत वापरता येईल. तर तो धुवून घ्यायचा आणि त्याची पानं वेगळी करून कापडावर सुकवायची, 1-2 दिवसात छान कडक होतो. तर इथे मी पाव चमचा ओवा घेतला आहे. ओवासुद्धा पचनाला चांगला असतो, त्याच्यामुळे इथे ओवा घातला आहे. तुम्हाला जास्त हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि इथे आपण हे सगळं मंद आचेवर परतून घेऊया. गॅस बिलकुल मोठा करायचा नाही आहे, एकदम बारीक गॅसवर नुसता आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे, जळू द्यायचा नाही आहे. हा एक 3 ते 4 मिनटं आपण चांगला परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचे आहेत सगळे पदार्थ. ते आपण भाजतोय छान, बघा त्याचा सुगंधही सुटलाय सुंदर. ते आपण हळूहळू भाजून घेऊया.
आपला भाजत आला आहे जवळजवळ. आणि कढीपत्ता आणि पुदिना तुम्ही अशाच प्रकारे सुकवून ठेवा तर मसाला जास्त चांगला टिकेल आणि कुठल्याही रेसिपीमध्ये तुम्ही वापरू शकता. आणि उन्हाळ्यात हे महाग होतात गोष्टी, त्यामुळे तुम्ही त्या घरच्या घरी जर सुकवून ठेवल्या तर त्याचा उपयोग तुम्हाला 6 महिने होईल. तर हे मिश्रण मी आता इथे ताटात लगेच काढून घेतले, भाजून झालं आहे आपलं, कारण की याचं कुकिंग प्रोसेस आपल्याला थांबवायची असते म्हणून लगेच आपण पॅनमधनं काढलं आणि हे आपण थंड करून घेतोय. ते थंड झालं की आपण त्याला वाटून घेणार आहोत. इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, हे सगळं मिश्रण मी ह्याच्यामध्ये काढतीये. हे पूर्ण थंड करून घ्या, बिलकुल गरम नाही घ्यायचं आहे. तर हे सगळं आपण ह्याच्यामध्ये घालून ह्याची पावडर करून घेऊया. आणि इथे आपण पुदिन्याची 1 चमचा पावडर घालूया. आणि ही पुदिन्याची पावडरही मी सेम केली आहे, जसा कढीपत्ता सुकवला आहे तसाच पुदिनाही सुकवून घ्या तुम्ही. 1-2 दिवसात छान कडकडीत होतो आणि याला बाहेर नाही सुकवायचे, घरामध्ये सुकवायचे एका कापडावर, तर ते छान होतं. इथे मी आमचूर पावडर घेतली 1 चमचा, याने चव छान लागते. तुम्हाला वाटल्यास तर तुम्ही चाट मसाला घेऊ शकता. इथे मी आमचूर पावडर घेतलेली आहे, तर ही खूप स्वादाला छान आहे. इथे काळं मीठ घेतलं आहे, सैंधव मीठ, तेही 2 चमचे घेतले मी. याने पण चव खूप छान लागते आणि हे पण पाचक असल्यामुळं 2 चमचे घेतले. त्याच्यानंतर 1 चमचा साधं मीठ घेतलं आहे मी. साधं मीठ ऑप्शनल आहे, कमी जास्त करू शकता. इथे धना पावडर घेतली आहे, 1 चमचा धना पावडर. धनेसुद्धा थंड असतात आपल्या प्रकृतीला, त्याच्यामुळे हे सगळं आपण मिक्सरवर वाटून घेऊया, पावडर करून घेऊया. हे बघा, याची पावडर छान झाली आहे, एकदम फाईन पावडर बाजारातल्यासारखी झाली आहे छान. तर तुम्ही हा मसाला आता वापरू शकता. आणि हा मसाला तुम्ही काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करा. हा 4 महिन्यापर्यंत याला काहीही होत नाही, जाळी लागत नाही, भरपूर छान टिकतो. आणि तुम्ही एकदा केला तर अख्खा तुमचा उन्हाळा निघतो, जास्त करून ठेवला तर. आणि रोज ताजं ताक प्यायला मिळेल, तेही masala taak. तर इथे मी ताक तयार करते. तर इथे मी 1 ग्लास ताक घेतलं आहे. जर दही असेल तुमच्याकडे, ताक नसेल तर 3 चमचे दही घ्या एका ग्लासासाठी आणि 1 ग्लास पाणी घाला. तर इथे मी ताक आहे म्हणून ताकच घेतलेलं आहे. तर या ताकामध्ये आपण जो मसाला घालणार आहोत ना, त्या मसाल्याचं प्रमाण अर्धा चमचा आहे. तर ते अर्धा चमचा किंवा तुम्हाला जसा हवा असेल कमी जास्त तसा मसाला घाला. आणि याला आपण फिरवून घेऊया मिक्सरला, किंवा तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर ब्लेंडरला, किंवा रवीनी घुसळलं तरी चालेल. तर इथे masala taak आपलं तयार झालं आहे आणि इतकं सुंदर दिसतंय ते आणि खूप छान चव झालेली आहे त्याची. तर इथे आपले masala taak तयार आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. हा मसाला तुम्ही करून ठेवा.
आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करून सांगा. मसाला करून नक्की बघा, कारण इतका सुंदर होतो की तुम्ही आयतं जे बाजारातलं प्रिझर्वेटिव्ह असलेलं मसाला ताक पिण्यापेक्षा रोज ताजं मसाला ताक पिऊ शकता आणि ते चवीला आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप छान आहे. आणि हे सगळं जे मिश्रण आहे याचा सुगंध इतका सुंदर सुटतो की तुम्हाला असं वाटेल की आपण बाजारातनंच मसाला ताक आणलाय. तर हे नक्की तुम्ही करून बघा
आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.